Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळाली नाही, याचा संताप म्हणून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं शेतकऱ्यांसह जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात आज धडक दिली आहे. या अधिकाऱ्यांना याबाबत प्रश्न करत शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम त्वरित जमा करा, अन्यथा कृषी विभागाला जबाबदार धरत आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिर्हे यांनी दिला आहे. मागील वर्षी खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे आपल्या शेतीचा पीक विमा काढला होता. जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली तर मग कुठे पिके करपून गेली, मात्र इतकं मोठं नुकसान होऊन शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विम्याची कुठलीही भरपाई मिळालेली नाही. जिल्ह्यातील अनेक शेतकरी या संदर्भात कृषी विभाग आणि ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे वारंवार विचारणा करून त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही आहे. हीच समस्या घेऊन शिवसेना ठाकरे गटाकडून या संपूर्ण भोंगळ कारभाराबद्दल कृषी विभागातील अधिकाऱ्यांना प्रश्न करत जाब विचारण्यात आला. तसेच कृषी विभागातील अधिकारी आणि इन्शुरन्स कंपनी यांचं साठलोटं असल्याचा आरोप यावेळेस संदीप गिर्हे यांनी केला आहे. येत्या 4 दिवसात शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाला नाही तर कृषी विभागाला जबाबदार धरणार असल्याचं शिवसेनेकडून सांगण्यात आलं. शेतकऱ्यांनी पीक विम्याची रकमेसाठी अर्ज केला. त्यांच्या नियमानुसार 72 तासात अर्ज केल्यानंतर सुद्धा संबंधित अधिकारी उडवाउडवीचे उत्तरं देत असल्याने शेतकरी प्रमोद चलाक यांनी सांगितलं आहे.
संबंधित कंपनीकडे आम्ही विम्याचा अप्लाय केलं होतं, क्लेम केली होती. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने आमची क्लेम मान्य केली होती. परंतु झालं त्यात असं की आम्ही क्लेम केलं तर त्यांचं नियमानुसार आम्ही 72 तासामध्ये करावं असं त्यांचं नियम होतं. त्या नियमाच्या आधारे आम्ही ते क्लेम केली आहे, पण ते क्लेम आम्ही 24 तासातच पूर्ण केली. पण कंपनीचे प्रतिनिधी त्यांनी आमची क्लेम रिजेक्ट केली असं सांगत आहेत आणि उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. परत त्यांना आम्ही संबंधित पुन्हा दोन तीनदा आम्ही त्यांना बोलावून हेच विचारत आहोत की तुम्ही रिझन सांगा आम्हाला. रिझन सांगून नाही राहिले. आपलं विशिष्ट कंपनी, आपल्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी आम्हाला रिझन सांगून नाही राहिले आणि उडवाउडवीचे उत्तर देत आहे. त्या अनुषंगाने आम्ही कृषी भवन येथे अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे आम्ही धाव घेतलेली आहे.
जिल्ह्याभरातील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून आलेले नाही. याच्यासाठी आम्ही वारंवार इन्शुरन्स कंपनी, जे ओरिएंटल कंपनी आहे, यांच्या संबंधित लोकांशी आम्ही संपर्क करतो, पण एकही अधिकारी यांचा फोन उचलला नाही. शेतकरी बांधव तेव्हा आमच्या कार्यालयात आले. आम्ही प्रत्येक तालुक्यातील लोकांशी आम्ही चर्चा केली. जेव्हा सोयाबीनचे पैसे सुद्धा यांनी फक्त नावापुरती फक्त 25% यांनी फक्त यांनी अकाउंटमध्ये टाकले आहे, उर्वरित रक्कम म्हणून कधी टाकली नाही. फक्त इन्शुरन्स कंपनी आपल्या शेतकऱ्यांचे रक्त पिऊन राहिले आणि आम्ही या शेतकरी हे कृषी अधिकारी आहे, या आम्हाला आमचा सरळ आरोप आहे का या कृषी कंपनीचा या अधिकाऱ्यांसोबत साटलोट आहे, म्हणून कुठेही कृषी अधिकारी फक्त त्यांची ऍडव्हर्टाईज करतात. इथं बघून घ्या बोर्ड तुम्ही, पीक विमा काढा 1 रुपयात. पण तुम्ही मला सांगा, यांचा पीक विमा मिळाला का नाही? हे अधिकारी त्या त्या ठिकाणी जबाबदार आहे की नाही? कोण विचारांना जबाबदार? इथं कोणताही अधिकारी नाही आहे. तर आम्ही अशी आमच्यातर्फे शिवसेनेतर्फे आम्ही मागणी केली आहे का लवकरात लवकर त्यांच्या जो इन्शुरन्स कंपनीचा अधिकारी इथं यावं आणि प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांचा त्यांचा जो प्रश्न आहे तो त्यांनी सॉल्व्ह करावा, त्यांच्या कारण सांगावं. जे शेतीला शेती लागून आहे, एका शेतीला त्यांनी विमा म्हणजे पीक विमा दिला आहे आणि दुसरा जो शेती चिपून आहे त्यांना ते रिजेक्ट केला आहे. म्हणजे यांना का वरून फोन आला का आम्ही इकडे पाऊस टाकला, इकडे पाऊस नाही टाकला, असं यांचे सर्व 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 मिली बघत आहे. वरतून उंटावर बसून सगळं शेडा हाकलण्याचं काम चालू आहे. आम्ही हे बिलकुल कबूल घेणार नाही. एका 2 ते 4 दिवसात अगर शेतकऱ्यांचा यांनी प्रश्न मांडीत नाही केला, पूर्ण संपवला नाही तर आम्ही पुढे कृषी अधिकारी या ऑफिस कार्यालय येऊन यांच्या कृषी ऑफिसलाच आम्ही ब्लॉक करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.